ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जातीमध्ये उभा राहिलेला उद्वेष मिटवता येत नाही, पण शेख मोहम्मद महाराज यांनी धर्मामधल्या अडचणी समजून संपूर्ण विश्वास बंधुत्वाची जी प्रेरणा दिली आहे, त्यांनी विश्वबंधुत्वाचं जे कार्य केलं आहे ते पाहण्यासाठी श्रीगोंदा इथे यावं लागेल. आणि या ठिकाणचा हा उत्सव म्हणजे संपूर्ण विश्वाला वसुदैव कुटुंबकम असा बोध देणारा उत्सव असल्यानं तो पाहायचा आणि शिकायचा असेल तर श्रीगोंद्यामध्ये यावंच लागतं, असं प्रतिपादन श्री संत शेख मोहम्मद महाराज यात्रा उत्सव निमित्तानं सुरू असणाऱ्या भव्य तुकाराम गाथा योग संग्राम ग्रंथ पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या कीर्तनरूपी सेवेच्या दरम्यान हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील यांनी केलाय. येत्या 10 मार्च रोजी संत शेख मोहम्मद महाराजांची यात्रा पार पडते. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह आणि कीर्तनाचं आयोजन केलं जात आहे. रात्री तालुक्यातील अनेक भाविक भक्त या कीर्तनाचा आस्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी करत असतात. 11 वाजता कीर्तनरूपी सेवा झाल्यानंतर ढोलताशांच्या गजरात मोहम्मद महाराजांच्या समाधीला चंदन लेपचा कार्यक्रम झाला. त्यानंतर अनेक भाविक भक्तांनी दर्शनासाठी मंदिरामध्ये मोठी गर्दी केली होती. संत शेख मोहम्मद महाराज की जय या जयघोषानं संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. आज रोजी काल्याच्या कीर्तनानं कीर्तनरूपी सेवेची सांगता होते, तर महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी कीर्तनरूपी कार्यक्रमात सहभाग घेत यात्रेनिमित्त भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. तर यात्रा कमिटीचे अध्यक्ष गोपाळराव मोटे पाटील यांनी यात्रा उत्सवाच्या संदर्भात माहिती दिली आहे.
मी मगाशी कीर्तनात उल्लेख केला की आज जातीत उभा राहिलेला विद्वेष मिटवता येत नाही, पण शेख महंमद महाराजांनी धर्मातल्या अडचणी संपवून संपूर्ण विश्वाला बंधुत्वाची जी प्रेरणा दिली, ते जे विश्वबंधुत्वाच्या भावना पोचवण्याचं जे कार्य आहे ते बघायला तुम्हाला श्रीगोंद्यात यावं लागेल. आणि श्रीगोंद्याचा हा उत्सव म्हणजे संपूर्ण विश्वाला वसुधैव कुटुंबकम हा बोध देणारा उत्सव आहे, म्हणून इथे सर्वांनी आलं पाहिजे. मला असं वाटतं की आज विश्वभर जी अशांतता आणि ताणतणाव आहेत त्या सगळ्या कारणाची पाळंमुळं ही भेदात दडलेली आहेत आणि आमच्या संतांनी भेदाभेद भ्रम अमंगळ म्हटलंय. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, ही प्रमाणं बोलली जातात, परंतु याचं प्रत्यक्ष दर्शन करायला जगातल्या कोणत्याही माणसाला श्रीगोंद्यातच यावं लागेल, जिथं विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म याची प्रत्यक्ष अनुभूती आहे.
श्रीगोंद्याच्या इथे गेले 7 दिवस झाले हा नामसप्ताह चालू आहे, अन्नदान चालू आहे, भजन कीर्तन प्रवचन 7 दिवस चालू आणि उद्या सांगत आहे कीर्तन चांगलं होणार आहे, अन्नदान होणार आहे. आपण सगळ्यांनी यावं, यारे यारे लहान थोर सगळ्यांसाठी मुक्त असं दरवाजा आहे, आपण यावं अशी आपल्याला खास करून आपल्या मार्फत विनंती. प्रत्येकाला मनापासून यात्रा उत्सवाच्या शुभेच्छा.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.